नमस्कार मंडळी, आपल्या मन मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहू की एक मिनिट हा लाख मोलाचा कसा. एखादी वाईट गोष्ट किंवा घटना टळून गेल्यानंतर आपण नेहमी म्हणतो, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. तर काही वेळेस एका मिनिटात किंवा काही सेकंदात अनेक चांगल्याही घटना घडतात. म्हणून माणसाच्या जीवनात एक मिनिट किंवा काही सेकंद किती आणि खूप महत्त्वाचे असतात. एका मिनिटात किंवा काही सेकंदात काहीही होऊ शकतं. तर आपण पाहू अशाच काही घटना आणि कसा असतो तो लाख मोलाचा मिनिट. एक केमिकल कंपनी होती. कंपनीचा बॉयलर खूप तापला होता. अजून एक मिनिट जर गेला असता तर तो फुटून कंपनीचं अतोनात नुकसान झालं असतं आणि खूप मोठी हानी झाली असती. परंतु विजेचा छोटासा फॉल्ट झाल्यामुळे कंपनीच्या सर्व मशिनरी बंद झाल्या होत्या. परंतु एक मिनिट अगोदर हा विजेचा फॉल्ट झाल्यामुळे खूप होणारं नुकसान जे होतं ते टळलं होतं. त्यावेळी तो एक मिनिट लाख मोलाचा होता. तर आपण पाहतोय की मिनिट लाख मोलाचा कसा. पावसाळ्यात पाऊस धोधो पडत होता. खूप मोठ्या घाटातून गाडीचा प्रवास चालू होता. एक मिनिट गाडी थांबवून ड्रायव्हरने सर्वांना सांगितलं की सर्वांनी गाडीच्या काचा बंद करा. जोरदार पावसामुळे सर्वत्र धुरधूर झालाय, रस्ताही नीट दिसत नाही. तेव्हा कोणीही गडबड गोंधळ न करता सर्वांनी काचा बंद करा आणि सर्वांनी शांत बसा. ड्रायव्हरने गाडी चालू करून तो निघणार तोच समोर खूप मोठी घाटाची दरड कोसळली होती. गाडी एक मिनिट जर थांबली नसती तर एकही प्रवासी वाचला नसता. म्हणजे तो मिनिट त्यांच्यासाठी लाख मोलाचा होता. तर आपण पाहतोय की एक मिनिट हा लाख मोलाचा कसा. एका व्यक्तीला हार्ट अटॅक झाला. जवळपास असणाऱ्यांना काहीच समजेना की आता करायचं काय. एक जण ओरडला, अरे हा तर अटॅकचा प्रकार आहे, गाडी बोलवा पटकन. शोधाशोध केली, गाडी मिळेना. तेवढ्यात काय झालं, एक रिक्षावाला तेथून चालला होता. त्याच्या रिक्षात दुसरेसुद्धा प्रवासी होते. त्यांना विनंती केली, रिक्षावाल्यालाही विनंती केली. त्यांनी विनंती मान्य केली आणि पेशंटला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोच केलं. तातडीच्या उपचारानंतर डॉक्टर म्हणाले, थोडा उशीर झाला असता तर पेशंट वाचलं नसतं. रिक्षावाल्याचा तो थोडा वेळ हा खूप लाख मोलाचा होता. आपण माहिती पाहतोय एक मिनिट लाख मोलाचा कसा. अहो, अशी खूप उदाहरणे आहेत आणि ती सत्यसुद्धा आहेत. एक मिनिटात कोणाचंही आयुष्य बदलत असतं तर एका मिनिटात कोणाचंही आयुष्य बर्बाद होत असतं. त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक मिनिटाचा नीट विचार करून वागलं पाहिजे. प्रत्येक मिनिट प्रत्येकासाठी लाख मोलाचा आहे. तेव्हा आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.